बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर बंजारा समाजाचा मोर्चा काढण्यात आला. नगर शहरातील क्लेरा ब्रूस शाळेच्या मैदानावरून या मोर्चाची सुरुवात होऊन शहरातील विविध भागातून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. समाजातील महिला, पुरुष आणि युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या मोर्चात बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे ही प्रमुख मागणी करण्यात आली. अनेक वर्षांपासून या मागणीसंदर्भात शासनाकडे पाठपुरावा सुरू असून अद्याप योग्य निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे आम्हाला हैदराबाद गॅजेटनुसार ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे ही मागणी करण्यात आली आहे. सरकारने त्वरित दखल घ्यावी, अन्यथा मंत्रालयावर आणि संसदेवर भव्य मोर्चा काढणार असल्याचा इशारा बंजारा समाजाच्या समन्वयकांनी दिला आहे.
आज अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी बंजारा समाजाचा विराट मोर्चा निघालेला आहे. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावं यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. फार पूर्वीपासून या ठिकाणी बंजारा समाजाला ST प्रवर्गात आरक्षण मिळावं ही बंजारा समाजाची मागणी आहे, परंतु शासनाने ती आतापर्यंत पूर्ण केलेली नाही. काही राज्यामध्ये, उदाहरणार्थ आंध्र प्रदेश, तेलंगणा अशा राज्यामध्ये ST प्रवर्गात बंजारा समाज आहे. कर्नाटक सारख्या राज्यामध्ये ST प्रवर्गात समाज आहे, परंतु या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजावर या ठिकाणी अन्याय झालेला आहे. तो अन्याय सरकारने दूर करावा आणि संपूर्ण बंजारा समाजाला, महाराष्ट्रातील पूर्ण बंजारा समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करावा अशी आमची या ठिकाणी मागणी करण्यात येत आहे. जर या ठिकाणी या मोर्चाची, राज्यभर जे मोर्चे निघत आहेत त्याची शासनाने दखल घेतली नाही तर आम्ही मुंबईमध्ये या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राचा बंजारा समाजाचा मोर्चा काढणार आहोत. त्याचप्रमाणे दिल्ली या ठिकाणी सुद्धा संपूर्ण भारतभरातील 20 कोटी बंजारा समाज एकत्र करून आम्ही मंत्रालयावर, संसदावर या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करण्याचं या ठिकाणी नियोजन करत आहोत. शासनाला आमची समाजाकडून नम्र विनंती आहे की आपण कृपया या गोरगरीब कष्टकरी ऊसतोडणी कामगार असणाऱ्या बंजारा समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करावं आणि समाजाला न्याय मिळवून द्यावा अशी आमची या ठिकाणी नम्र विनंती आहे.
बंजारा समाजावरती जाणीवपूर्वक अन्याय केलेला आहे. या भारत देशामध्ये, या राज्यामध्ये राहणारा बंजारा समाज हा आदिवासी समाजाच्या पूर्ण निकषामध्ये मोडत असताना सुद्धा जाणीवपूर्वक या राज्याच्या, या देशाच्या व्यवस्थेनं या बंजारा समाजाला बाजूला ठेवलेला आहे. या ठिकाणी बसलेल्या माझ्या सर्व बंजारा बांधवांना मी या ठिकाणी सांगतो, हैदराबाद गॅजेटियरचा विषय काल आपण बघितलेला आहे. काल सगळ्या लोकांना आपल्याला माहीत झालेलं आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाची नोंद आदिवासी म्हणून आहे. परंतु या ठिकाणी बसलेल्या माझ्या सर्व युवक बांधवांना, सगळ्या माझ्या समाजाच्या बांधवांना मला हे सांगायचं आहे की या कालच्या हैदराबाद गॅजेटियर मध्ये जी नोंद सापडली आहे ही आपल्याकरिता नवीन नाही. 1901 पासून ते 1948च्या गॅजेट, हैदराबाद गॅजेटमध्ये गोर बंजारा समाजाची नोंद ही आदिवासी म्हणून आहे. बंधूंनो, संपूर्ण देशामध्ये राहणारा हा बंजारा समाज एक बोली भाषा, एक खानपान, एक संस्कृती, एक वेश, एक वेशभूषा सगळं काही असताना या देशाच्या 7 राज्यामध्ये शेड्यूल ट्राईब आदिवासी सूचीमध्ये असताना या राज्याच्या, महाराष्ट्र राज्याच्या गोर बंजारा समाजावरती जाणीवपूर्वक काही लोकांनी अन्याय केलेला.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.